जव्हार तालुक्यातील पिंपळशेत खरोंडापैकी खरोंडा गावातील पूल हा जुलै 2023 रोजी महापुराने वाहून गेला होता. गावातील नागरिकांना असं वाटायचं की आता 2024ला पूल मंजूर होऊन आपल्याला लवकरच नवीन पूल बांधून देतील, परंतु असं काही झालं नाही. ज्यावेळेस पूल वाहून गेला त्यावेळी पत्रकार मीडियावाले आले होते. माजी आमदार सुनील भुसारा साहेब सुद्धा या पुलाची अवस्था बघायला आलेले. लवकरच तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन असे आश्वासन दिले. नंतर एक पावसाळा संपून दुसरा पावसाळा आला तरी सुद्धा या पुलाची अवस्था आहे तशीच आहे. खरोंडा गावातील ग्रामस्थांना याचा त्रास सहन करावा लागतोय. रेशन आणायला 6 ते 7 किलोमीटर अंतर दूर पडत आहे. पिंपळशेत समोर पूल आहे, तो देखील कमी उंचीचा असल्या कारणाने तो पूल सतत पाण्याखाली बुडून राहत आहे. अशा वेळी काही लोकांचं राशन हे फुकट गेलेलं आहे. अशा अनेक समस्या या पुलामुळे उद्भवत आहेत. जिल्हा परिषद शाळा हेदीचा पाडा शाळेतील 80% विद्यार्थ्यांची संख्या ही खरोंडा गावातील आहे. अशा वेळी हे देशाचे भविष्य शिकणार कसं? मागच्या वर्षी हेडीचा पाडा येथील शिक्षक खरोंडा गावातील निरंकारी भवनात येऊन खरोंडा गावातील विद्यार्थ्यांना अध्यापन करत होते. त्यांना सुद्धा चांभारशेत रोडवरून यायला लागत होते. एवढा त्रास होतो, ग्रामस्थांना वाटतं आपली समस्या कोण सोडवेल, शेती कशी करायची, मुलं शाळेत कशी पाठवायची, रेशन कसे आणायचे, दवाखान्यात आजारी व्यक्ती कशा घेऊन जायच्या, असे अनेक प्रश्न नागरिकांच्या मनात आहेत. ते सोडवेल कोण? खरोंडा गावातील 40% लोकांची शेती ही पुलाच्या पलीकडे आहे. खरोंडा गावातील समस्या ही सरपंच, आमदार हरिश्चंद्र भोये आणि खासदार विष्णू सावरा यांनी आपापल्या स्तरावर समस्या मांडून खरोंडा गावातील ग्रामस्थांची समस्या लवकरात लवकर सोडवावी हीच ग्रामस्थांची मागणी आहे. प्रतिनिधी कैलास महाले, जव्हार, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.